हो मित्रांनो, आजची आपली कोकणची सफारी असणार आहे अशा एका गावात ज्या गावची ग्रामदेवताच मुळात वाघ आहे आणि या वाघाचं दर्शन अधूनमधून या गावातील लोकांना होत असतं. मित्रांनो, आता आता आपण आहोत ते आचरा तोंडवळी रोड मार्गावरती आणि आता आम्ही वाघेश्वर मंदिरापाशी चाललोय आणि इथे तुम्हाला आता एक सुंदर व्ह्यू बघायला मिळतोय सागराचा, समुद्र किनाऱ्याचा, निळाशार समुद्र किनारा. आणि आता हे हा डिसेंबर महिना असल्यामुळे धुकंसुद्धा या समुद्राच्या वरती तुम्हाला बघायला मिळतंय. तर मित्रांनो, हे रहस्यमय गाव आणि या गावचं मंदिर बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि कमेंट करायलासुद्धा विसरू नका. तुम्ही ह्या चॅनलला नवीन असाल तर अशा प्रकारे सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करून ठेवा, जेणेकरून पुढे येणारे अशा विविध कोकणच्या सफारीचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आता आपण वाघेश्वर मंदिरापाशी पोहोचतो आहे. नमस्कार मंडळी, कोकणची सफारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण आलो आहोत ते निसर्गरम्य अशा तोंडवळी गावात आणि इथे आपण आज एका मंदिराला भेट देणार आलो. एक स्वयंभू मंदिर आहे, वाघेश्वर मंदिर. ती परंपरा किंवा या मंदिराबद्दलची अधिक माहिती जाणून घेणार आहोत. या मंदिराची ग्रामदेवता ही वाघेश्वर आहे, म्हणजे स्वयंभू वाघाच्या रूपात असलेलं हे शिवाचं रूप किंवा महादेवाचं रूप इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर माझ्या मागे तुम्ही आता बघू शकता हे वाघेश्वराचं मंदिराचा हा इथे हा पहिला गेट वाघेश्वर मंदिरा. आपण आतमध्ये वाघेश्वर मंदिराच्या आतमध्ये जाऊन या मंदिराबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. या मंदिराचा इतिहास, गावची परंपरा, सगळं आतमध्ये जे गावकरी आहेत किंवा इतर जे ग्रामस्थ आहेत त्यांच्याकडे त्यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घेऊया. श्रीदेव वाघेश्वर मंदिर तोंडवळी, सुंदर असा हा प्रवेशद्वार वाघेश्वर मंदिराचा आणि या प्रवेशद्वारातून आपण मुख्य प्रवेशद्वारातून आपण आता वाघेश्वर मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करूया.
मंदिरासमोरच या सुंदर अशा दीपमाळा तुम्हाला बघायला मिळत आहेत. अतिशय रेखीव दीप. इथे सुद्धा जवळपास सात दीपमाळा इथे आहेत. मंदिराच्या प्रवेशद्वारावरतीच हे चाळा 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 दैवत आहे. त्याच्यानंतर समोरच नंदीचं दर्शन होतंय. बाजूला विठ्ठल मंदिर आहे. मंदिराच्या उज उजव्या बाजूला हे एक छोटंसं गांगेश्वराचं मंदिर आहे. आणि आता आपण वाघेश्वर मंदिराच्या आतमध्ये गाभाऱ्याच्या जवळपास प्रवेश करतोय. इथपर्यंत जाऊ शकतो ना? वाघेश्वर मंदिराचा हा मुख्य गाभारा. समोरच आपल्याला शिवशंभूचं वाहन नंदीचं दर्शन होत आहे इथे. इथे हे गौरवरी दगडामध्ये बस बनवलेलं आहे गणपतीची सुबक अशी मूर्ती आपण आता इथे बघू शकता. आणि समोर हे स्वयंभू शिवलिंग, जे शिवलिंग मच्छीमारांनाच मिळालं ना, जाळ्यात जाळ्यात
नाही नाही,
जाळ्यामध्ये सापडलेलं होतं ना, स्वयंभू म हे मंदिर आहे.
हा स्वयंभू आहे,
आणि हा जो वरचा जो सरफेस बघू शकतोय, हा हा दगड असा पहिला हा दगड असाच होता ना, आणि तिथेच बसलेला आहे.
नदीमध्ये आहे. हा असा होता.
आता फक्त गावकऱ्यांनी त्याची खाली डागडुगी करून ते लाद्या टाईल्स किंवा वगैरे बसवलेले आहेत. परंतु हे जे शिवलिंग आहे हे स्वयंभू आहे. या स्वयंभू शिवलिंगाला किंवा ह्या मंदिराला जवळपास बाराशे ते चौदाशे वर्षाचा इतिहास आहे. आणि हा इतिहास सुद्धा लिखित स्वरूपात आहे ना काका?
अच्छा, तर हे जे ग्रामस्थ आहेत ना, तर यांच्याकडून आज आपण या वाघेश्वर मंदिराबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. तर मला सांगा, या मंदिर हे मंदिर कधीपासूनच आहे? म्हणजे हे स्वयंभू मंदिर आहे, शिवलिंग जे जाळ्यात सापडलेलं आहे माशांना. तर तोंडवळी गाव हा कसा वसला? म्हणजे पूर्वी असं बोलतात की इथे एक नदी होती ना, आणि बेट,
नदी होती. नदी आणि समुद्र संग याचा संगम झालेला आहे.
हे जोडलेलं आहे.
अच्छा, समुद्राचा आणि नदीचा संगम झालेला आहे, त्या संगमावरती वसलेलं हे तोंडवळी गाव. ओके. तर हे जे
कट कर.
हॅलो. हा हा
आता तुमची ग्रामदेवता ही वाघ वाघ आहे, वाघेश्वर, वाघेश्वर म्हणून, वाघरेश्वर म्हणून, बरोबर
वाघेश्वर
हा
ना? तर या वाघाचं दर्शन वगैरे तुम्हाला असं होतं का?
हो तो चालू आहे.
हा
चालू आहे,
चालू होतं असं.
हा
मग
आता पण येतो.
हा
अच्छा, मग हा हे जे ग्रामदैवत आहे हे कुठची म्हणजे इथले तुमच्या लोकांना किंवा इथल्या ग्रामस्थांना किंवा इथल्या प्राण्यांना कुठची हानी पोचवत नाही असं ऐकून आहे.
नाही नाही, कुठची कुठचीच नाही,
हा.
अच्छा, आणि अजूनही अधूनमधून दर्शन होतं होत.
नाही काहीच नाही. दर्शन होतं, दर्शन होतं.
अच्छा, मग कधी दिसतो किंवा किंवा असा हा वाघाचं दर्शन वगैरे कधी होतं तुम्हाला?
असं सांगता येत नाही. हे कार्यक्रम चालू असताना रामनवमीचा
नाही नाही नाही.
हां हां हां.
ह्या टायमात कुठे पण येतो तो, कुठे पण असतो, म्हणजे फिरतो फिरतो असतो.
अच्छा, फिरतो म्हणजे सभोवतालच्या परिसरात तो फिरत असतो, पण लोकांना कुठच्याही प्रकारची
काय माहिती आहे, ऐकायला नाही,
त्याची इच्छा असेल ना तेव्हा तो आपल्या गावात येणार, चार आठ
नक्की
हां हां ब
दिवस राहणार, परत जाणार.
खडकावरती बसतो वरती डोंग डोंगरावर डोंगरावर.
अच्छा, वरती जी गुंफा आहे तिथे वगैरे
हा, त्याच्यावरती बसतो.
हा, वरती बसतो.
तिथे बसतो आणि म्हणजे त्याचं दर्शन येतो आणि कुणालाही काही इजा वगैरे काहीच करत नाही
नाही नाही, काय काहीच नाही.
काय करत नाही, समुद्र किनाऱ्यावर
करत नाही.
तुमचे पैसे घ्यायचे नाही म्हटलं
तर फिरत असतो.
हां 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 हां.
त्याला.
राहतोच फिरतो असं
घरात असतो, रात्री लोकांना जमतो.
अच्छा अच्छा. आणि लोकांनाही त्याची काही म्हणजे असं देव देवाच्या स्वरूपात फिरत असल्यामुळे काही त्याची भीती वाटत नाही.
काय नाही,
अजून हे गाव कसं वसलं म्हणजे म्हणजे आता जो प्रवाह वगैरे बदलला, पहिला पूर्वी बोलतात की इथे नदी होती आणि नदीच्या नंतर ते नदीने प्रवाह, हां तर
नदी आणि नदी आणि समुद्र हे संगम झालं. संगम झाल्याच्या नंतर हे एका टिकमाना हे लिंग मिळालं, शिवलिंग मिळालं.
हां शिवलिंग मिळालं इथे.
ते मग इथे काय आलं, थोडंसं या मोठ्या लोकांना माहिती आहे, मला थोडंसं माहिती आहे, मी थोडंसं सांगतो.
हां, म्हणजे याच ठिकाणी मिळालेलं ते शिवलिंग. हां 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 बरोबर.
आणि काही हे टिकमाना मिळालं. टिकमाना मिळाल्याच्या नंतर इथे काही भाविक जमा झाले.
हां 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 हम्म, हम्म.
समुद्र मला लिंग मिळालं, लिंग मिळालं करून मग ऑटोमॅटिक ते पाणी आटलं गेलं पूर्ण.
हां हां हां. अच्छा, म्हणजे त्या नदीचं पाणी आटून गेलं
नदी आणि समुद्र ऑटोमॅटिक पाणी हे झालं, ते हा
आटून गेलं आणि मग ही जमीन तयार झाली.
वस्ती जमा झाली.
वस्ती जमा झाली त्याच्यानंतर.
अच्छा, मग त्याच्यानंतर लोक
आणि सगळे मानकरी बिनकरी सगळे गावातले टिकम म्हणा, गोलतकर म्हणा, तोंडवळकर म्हणा,
बरोबर. हं,
पाटील
पाटील म्हणा, नाईक म्हणा,
बरोबर.
हे मंदिर स्थापन झाल्याच्या नंतर सगळे
हां हां बरोबर.
हे झालं. पहिलं छोटं कौलारू होतं.
हां हां हां.
कौलारूच्या नंतर हे जीर्णोद्धार एकोणनव्वद मध्ये झालं.
मग नंतर त्यांची तुम्ही
ते एक लिहिलेलं आहे ते.
अच्छा, म्हणजे ते मंदिराचा जीर्णोद्धार तुम्ही गावकऱ्यांनी मिळून सगळ्यांनी केला
हा, गावातल्या भाविक भाविकांनी
नंतर नवीन बांधून केलं.
सगळं. बर हां बरोबर बरोबर.
बांधणं हे केलं. ते गांगेश्वर केलं, परत हे विठ्ठल मंदिर केलं.
हां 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 हां.
आणि याच्या पाठीमागे समाधी दोन आहेत वाघाच्या.
अच्छा, हां हां हां.
आणि तिथे एक वा वाघाची गुहा आहे, या
हा, शाळेच्या
गुंफा आहे.
गुंफा आहे.
अच्छा
आणि त्या तिथे तेव्हा ऋषीमुनी आणि वाघ त्या
समोर ही
अच्छा
टायमाला राहायचे.
ही घाटी आहे ना,
अच्छा.
आणि ही पाच पांडवांनी त्या टायमाला एका रात्रीत बांधलेली आहे.
पण ही घाटी आहे ना पाच पंधरापैकी आहे.
कुठची ही पाठीमागची?
हे तिथे जावा, तिथून घ्यावा.
हा, ते वर वर
अच्छा, ती जाऊन आपण बघूयाच.
हा
पण याला म्हणजे लेणी किंवा त्या पांडवकालीन एक इतिहास आहे.
हा
हो,
म्हणजे शिवलिंग जिथे असतं तिथे मोस्टली असतंच ते.
हा शंकराचं.
हो, स्वयंभू शंकराचं. त्याच्यानंतर इथे आता एक आपण त्या समाधीकडे जाऊया, वाघाची जी समाधी आहे ती जरा दाख. हां,
पांडुरंग पांडुरंग विठ्ठल.
हे सुंदरसं असं तुळशी वृंदावन इथे तुम्ही बघू शकता.
वृंदावन आहे,
छान तुळशी वृंदावन बनवलेलं आहे. आणि आता आपल्याला हे काका या इथे जे दोन वाघाची पिल्लं होती तर त्यांची समाधी इथे या गावकऱ्यांनी बांधलेली आहे, ती तुम्हाला मी दाखवतो. मग या समाधीचा काय इतिहास आहे म्हणजे?
त्या गावातल्या जिवंत पिल्लू आलेला इथे आतमध्ये.
जिवंत आलेला एवढा
हां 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 हां
ते
एवढा सगळी जनता जमली.
हां हां
त्यावेळी सगळे गावातले लोक जमले, फॉरेस्टवाले पण आलेले.
हां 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 हां.
नंतर तो आतमध्ये
म्हणजे हे खूप वर्षापूर्वीचा इतिहास आहे ना?
हो आताच आहे, आताच आहे.
नाही नाही जास्त नाही वर्ष आली झाला,
अच्छा
आणि म्हणजे दहा दहा पंधरा वर्षाच्या असतात.
आत्ता आलोय म्हणजे आमच्या ह्याच्यातला आहे तो.
त्र्याण्णव पंच्याण्णव
अच्छा, तुमच्या ह्याच्यामध्ये आहे.
दहा
हां हां
त्र्याण्णव पंच्याण्णव
नंतर बऱ्याच टायमाने तो आतमध्ये गेला, बसला, लोकांनी दर्शन घेतलं
पस्तीस वर्ष आहे.
हां हां हां
आणि दुपारच्या टायमाला तो आतमध्ये गेला सगळ्यांच्या
खूप लोकांनी हात बीत लावून फोटो बिटो काढले.
हां हां.
आणि आतमध्ये गेला, लिंगावर घालून घेतला,
अरे मग आणि म्हणजे अच्छा, म्हणजे जे अच्छा, म्हणजे अर्पण केलं ते त्यांनी स्वतःला देवाच्या समोर.
संपवलं. हा
अच्छा, म्हणजे इथे दोन पिल्लांचं होतं ना की एकच पिल्ल?
हा हा तो
हा पहिला वाघ आहे.
तो पहिला जुना आहे, जुना तो.
पहिला आहे, तो तो जुना आहे,
अच्छा,
तो तिकडे जरा जुना आहे.
ते
तो बाहेर
ओके.
जुन्याकडे असले तर आपण
इथे हे झालेला आहे.
हां हां. आणि हे काय आहे?
ती सती आहे, सती.
ते सटी आहे.
अ, जुना हे जे झाड आहे ना वडाचं,
हा जुनं झाड आहे वडा,
बाजूला ही विहीर आहे ना, मंदिराचीच विहीर आहे मंदिराची. आणि हे काय बोलताय तुम्ही?
हे घाटी आहे पाच पट बाजूला.
ही घाटी आहे ती वरती.
अच्छा अच्छा, ज्या लेण्यांच्या स्वरूपात वगैरे आपण जे बघतो ना ती पांडवखाली इथपर्यंतच आहे ना?
पांडवकालीन घाटी.
वर
हा, लय वरती आहे, लय वरती.
खूप वरती आहे.
शेवटपर्यंत आहे, शेवटपर्यंत आहे.
अच्छा, मी थोडीशी अ, अच्छा
टापीला गेलाय वर.
हां, थोडीशी थोडीशी घाटी तुम्हाला दाखवतोय. या हे दगड वगैरे तुम्ही बघू शकता, जुन्या काळातले दगड एकावरती एक रचून बनवलेली ही सुंदरशी अ, वाट किंवा घाटी आहे. तर ही कुठपर्यंत जाते काका?
वर शेवटपर्यंत टापी
सड्यावरती.
निशान घाटी आहे ती.
अच्छा, निशान घाटी.
निशान घाटी याच्या जत्रेच्या टायमाला ती निशान घाटी चढवतात.
अच्छा, म्हणजे इथून देव,
इथे चढवलेली आहे तशीच
हां हां, म्हणजे ते निशान घेऊन देव जातात वरती. Okay okay, हां हां हां, ओके.
ढोल बिल घेऊन जातात.
कळस वगैरे. हां, वरती ही काय हे बांधली आहे का?
ते पत्र आहे आतलं.
अच्छा अच्छा, हो, हां हां हां.
ते पावसात कोण बडबडतात इकडे?
काय तकडे काय
आणि ती गुंफा अ, तिकडे आहे ना?
तो इथे ते टोल नाका म्हणून आहे ना तिथे, तिथे समोर ते वर जायला पायऱ्या आहेत, ते पायऱ्या बनवलेल्या आहेत तिथे.
हां हां, म्हणजे आता आम्ही इलो त्या त्याच रोडनं. हां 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 हां, तर ते अ, साधू वगैरे ते तपश्चर्या करीत ना, तपस्वी, आणि त्यांची अ, हे म्हणजे रक्षण करण्यासाठी ते वाघोबा असत त्यांच्याबरोबर, असं काहीतरी इतिहास आहे ना?
हो हा हा.
अच्छा, ती पण आम्ही कव्हर करतो तिकडे जाऊन.
ऐकूच माहिती असा.
<laughs> थोडीफार माहिती. तर काका धन्यवाद, तुम्ही अशी अनमोल माहिती दिल्याबद्दल या मंदिराची. तुमचे सुद्धा आभार, भरपूर आभार, धन्यवाद. आता आम्ही
ते गांगेश्वर मंदिर आहे पाठीमागे.
हे ना, हां, गांगेश्वराचा याच्या आतमध्ये जाऊ शकतो ना, म्हणजे गाभाऱ्याच्या अलीकडे?
हो हो, आतमध्ये पण जातो.
हां हां. आता आपण जाऊया ते गांगेश्वर मंदिर, बा गांगेश्वर मंदिर जे मंदिराच्या एकदम उजव्या बाजूलाच आहे, लगत लागून गांगेश्वराचं मंदिर.
अतिशय सुंदर असं रमणीय वातावरणात असलेलं हे सुंदर गाव. खरं तर निसर्गाच्या सानिध्यात एका बाजूला कालावल नदी, एक एक एका बाजूला समुद्र आणि डोंगर, डोंग मोठाला डोंगर अशा सुंदर वातावरणात किंवा नयनरम्य वातावरणात निसर्गाच्या सानिध्यात असलेले हे तोंडवळी गाव खरोखरच एक हेवा वाटावा असंच प्रत्येक तोंडवळीकरांना आपल्या या गावाचा किंवा या मंदिराचा खरंच अभिमान वाटत असेल असं. मंदिराच्या समोर तुम्हाला इथे एक या गावचे सुपुत्र हे अनंत गोलतकर यांचं हे हुतात्मा स्मारक तुम्हाला बघायला मिळत आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत जे एकशे सात हुतात्मे झाले तर त्या हुतात्म्यांपैकी या तोंडवळी गावचे सुपुत्र अनंत गोलतकर हेही एक हुतात्मा झाले होते. तर इथल्या गावकऱ्यांनी त्यांची आठवण म्हणून इथे एक स्मारक बांधलेलं आहे. मित्रांनो, हा मोठा जो दगड बघताय ना, तर तिथे त्या दगडात कोरलेली एक गुंफा किंवा गुहा आहे. तर ती बघायला आता आपण जाणार आहोत. अगदी रोडच्या अगदी नजीकच आणि या मंदिरापासून अगदी काही पावलांच्या अंतरावरती असलेली ही गुंफा. आणि या द संपूर्ण दगडात म्हणजे हा दगड तुम्ही बघू शकता केवढा मोठा दगड आहे आणि त्या दगडात कोरलेली आहे. तर चला तर आपण ती आता गुंफा किंवा गुहा आहे ती बघूया वरती जाऊन. या गुंफेत जाण्यासाठी या पायऱ्या बांधलेल्या आहेत. या गुंफेमध्ये किंवा ह्या लेणी स्वरूपी गुंफेमध्ये पूर्वी कित्येक वर्षापूर्वी एक तपस्वी इथे तपस्या करण्यासाठी राहत आणि त्यांचं रक्षण करण्यासाठी इथलं ग्रामदैवत वाघेश्वर किंवा वाघोबा त्यांचं इथे त्यांच्याबरोबर त्यांचं रक्षण करत. तर ती गुंफा किंवा कशी आहे ती ती आता आपण बघूया. हा दरवाजा या गुंफेचा तुम्हाला दिसू शकतोय. वरती हा मोठाला दगड आणि हा संपूर्ण दगडात ह्या लेणी स्वरूपात कोरलेली ही गुंफा अतिशय मन मोहून घेते. इथे आता आतमध्ये जाऊन आपण त्या गुंफेचा आतमधला सरफेस बघूया. वाव, काही पाल हा ते इथे तुम्ही हा सरफेस बघू शकता. साधारणतः तीन ते चार माणसं इथे सहज बसून किंवा आराम करू शकतील असं हे स्थान आहे. आणि हा अख्खा जो मी आता तुम्हाला खालून जो दगड दाखवला मोठाला, त्या या दगडाच्या आतमधला हा सरफेस आहे किंवा हा भाग आहे. इथे ते तपस्वी तपस्या करत. इथे आता काही नारळ वगैरे अर्पण केलेले आहेत. इथे तुम्ही आता बघू शकता की हे दगडात पूर्ण दगड कोरून काढलेला आहे, संपूर्ण असा दगड. आणि हा ह्या गुहेचा किंवा गुंफेचा बाहेरचा भाग सुंदर. इथे हे स्ट्रक्चर बघू शकता तुम्ही, दगडाच्या वरती कोरलेलं. हा संपूर्ण असा मोठाला दगड आहे.